congress आमदार ravindra dhangekar पत्रकारांशी बोलतायत.
आणि लढणाऱ्या कार्यकर्त्याला कोणाची पुणेकर बरोबर आहेत, जनता बरोबर आहे आणि मी पुणेकरांचा उमेदवार म्हणून राहणार आहे, त्यामुळे मला काय अडचण वाटत नाही. congressच्या उमेदवाराला विजय करण्यासाठी कष्ट करणार, त्याला निवडून आणण्याचा पूर्णपणे माझ्याकडनं कुठली हे राहणार नाही, त्रुटी राहणार नाही की त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार.
तर एक पुण्यातली बातमी खरं तर रिलायन्स समूहाकडे सर्वाधिक म्हणजे 650 कोटींची मिळकत कर थकबाकी आहे. ते एकूण असे 9 1000 ते 2000 पर्यंतच्या कंपन्या थकबाकीदार आहेत. त्यांचे 500 कोटींपेक्षा जास्त थकबाकी आहे. महापालिकेने ही आकडेवारी खरं तर दिलेली आहे. अनेक गुन्हे सुद्धा समोर आले. मात्र ही थकबाकी अनेक वर्षांपासून क्लिअर होईल.
बघा, रिलायन्सला काय काय दिलंय ह्या शासनाने, केंद्र शासनाने आणि पुणेकरांनी, हे आपल्याला माहिती असेल, मलाही माहिती आहे की सगळ्या ज्या महानगरपालिकेच्या सवलती असतील, रस्त्यावर खड्डे बांधायचे असतील, चॅनल टाकायचे असतील, वायरिंग टाकायचे असतील, ह्याच्यामध्ये सवलत देण्याचं काम राज्याने केलं, केंद्राने केलं, पुणेकरांनी केलं. रिलायन्सला ह्या भारतामध्ये दत्तक घेतलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं रिलायन्स हे देशामध्ये उद्योगपती जो आहेत ह्यांना यांनी मांडीवर घेतलेले आहे आणि गोरगरिबांचा गळा घोटण्याचं काम हे शासन करतंय, पुणेकर करतात. 5-10 हजार रुपये जर एखाद्या करदात्याकडं शिल्लक राहिले त्याच्या परिस्थितीमुळं, तर त्याच्या घराला, त्याच्या दुकानाला कुलूप लावलं जातं. पण एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये ह्या महानगरपालिकेमध्ये देणेकरी असलेल्या माणसांना सूट मिळली जाते. म्हणजे गरिबांचं सरकार नाही आहे, हे मोठ्यांचं सरकार आहे, अंबानी आणि अदानींचं सरकार आहे. आणि पुणे महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या सवलती देण्यात आल्या त्याचा जर पाढा वाचला तर तुम्ही थक्क होता. इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये ह्यांना शासनाचं कव्हर आहे, केंद्राचं कव्हर आहे आणि गोरगरिबांना अन्याय करणारं सरकार आहे. महानगरपालिकेमध्ये बी तेच चालतंय.
तर आपण बघितलं congress आमदार ravindra dhangekar बोलत होते. पुण्यामध्ये ते उमेदवार असतील की नाही याच्या संदर्भात एकीकडे चर्चा जोर धरत असताना पक्ष जो कुठला उमेदवार सांगेल congressच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असं पत्रकारांशी बोलताना यावेळी त्यांनी सांगितलंय.